सेवा पंधरवड्यानिमित्त विविध उपक्रमांची अंमलबजावणी. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन 17 सप्टेंबर ते महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा राबविण्यात येणार आहे. या काळात शासन निर्देशानुसार गाव, मंडळ, उपविभाग आणि निवासी उपजिल्हाधिकारी स्तरावर विविध उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती प्रांताधिकारी दिपक शिंदे यांनी दिली. सेवा पंधरवड्यात तालुक्यातील प्रत्येक मंडळातून दोन गावांची निवड करून पाणंद रस्ते कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. गावातील रस्त्यांची यादी तयार करून अतिक्रमणाबाबत प्रस्ताव सादर करण्यात येतील. तहसीलदार स्तरावर सुनावणी घेऊन आदेश पारित केले जातील. यासोबतच रस्त्यांच्या दुतर्फा झाडे लावणे, रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देणे आणि नोंदवही अद्ययावत करणे या कामांना गती दिली जाणार आहे. मंडळ अधिकारी स्तरावर प्रलंबित फेरफार प्रकरणांची निकाली काढणी होणार आहे. जिल्हा स्तरावर प्लास्टिक मुक्तीसाठी निबंध स्पर्धा, पथनाट्य, नशामुक्ती रॅली तसेच माजी सैनिकांचा मेळावा आयोजित केला जाणार आहे. सर्वांसाठी घर या उपक्रमाअंतर्गत शासकीय जमिनीवरील अतिक्रमणधारकांना पट्टे वाटप होणार आहे. याशिवाय आपले सरकार सेवा केंद्रे आणि तलाठी कार्यालयांचे लोकेशन गुगल नकाशावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. 23 ते 30 सप्टेंबर दरम्यान इचलकरंजी, गडहिंग्लज, पन्हाळा, राधानगरी, करवीर व आजरा या उपविभागीय स्तरांवर नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले जाणार असून 2 ऑक्टोबर रोजी सेवा पंधरवड्याचा समारोप व फलनिष्पत्ती कार्यक्रम होणार असल्याचेही प्रांताधिकारी शिंदे यांनी स्पष्ट केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.